दिवाळीच्या दोन दिवसांनंतरही दिल्लीकरांना मोकळा श्वास घेता येत नाही. याचं कारण तिथलं पोल्युशन. दिल्लीतील आजचा पोल्युशनाचा सरासरी जर आपण एअर क्वालिटीचा इंडेक्स पाहिला तर हा इंडेक्स तीनशे बेचाळीस पर्यंत पोहोचलेला आहे. खराब हवेचा दिल्लीकरांना यामुळे प्रचंड त्रास होतोय. देशाची राजधानी दिल्लीमध्ये हवा सध्या श्वास घेण्यासाठी अयोग्य असल्याचं निरीक्षण नोंदवलं गेलंय. देशाच्या मोसम विभागाचा जो एलईडी असतो त्यावरही परिसरातील हवेची गुणवत्ता असते ती दाखवली जाते, ती देखील दाखवण्यात आलेली नाहीये. देशाच्या मौसम विभागाच्या कार्यालयाच्या बाहेरच्या एलईडी वर सुद्धा हे जे इंडेक्स आहे ते दिसत नाहीये. ज्या ठिकाणी साधारण दिल्लीतली जी हवेची जी पातळी आहे ती यामध्ये दर्शवली जाते, मात्र एलईडी बंद असल्यामुळे इथे नागरिकांनी सुद्धा आश्चर्य व्यक्त केलं. मात्र एकूणच आपण जर पाहायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात सध्या दिल्लीमध्ये पोल्युशन आहे. पोल्युशन, वायू पोल्युशन यामुळे इथले नागरिक त्रस्त झालेले आहेत.